जय शिवराय मित्रांनो, आजचा जो काही लाईव्ह आहे ते बऱ्याच जणांच्या शेतामध्ये अजूनही पाण्याचं जे काही प्रमाण आहे ते ओसरलेलं नाही आहे. सोयाबीन काढताना त्यांना अडथळे येत आहेत, अशा शेतकऱ्यांसाठी खास हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, जी काही परिस्थिती आहे आता येणाऱ्या दोन चार दिवसाची, त्याबद्दल तुम्हाला ऑलरेडी सगळी माहिती सांगितलीच आहे. पण जे काही नांदेड पट्ट्यामध्ये, ज्या काही यवतमाळ पट्ट्यामध्ये काही ठिकाणी, पूर्व विदर्भातल्या नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, वर्धा अशा जिल्ह्यामध्ये जो काही पाऊस अडकून बसलेला आहे अजूनसुद्धा, अशा भागातला पाऊस हा सात तारखेच्या पुढे निघून जाणार आहे. पण मराठवाड्यातल्या अनेक भागातला पाऊस हा किरकोळ सरी व्यतिरिक्त मोठा पडत नाहीये, काही ठिकाणी बारीक सारीक पडतोय, सटकारा बिटकारा पाऊस हा त्या दिवशी सांगितले की हा गेल्याच जमा आहे. फक्त कुठे मोठे ह्या टेम्परेचरमुळे स्थानिक वातावरणाचा पाऊस होत असतो. पण ज्या काही पूर्व विदर्भात जो काही आपण परतीचा पाऊस अजूनही अडकून राहील असं सांगितलेलं होतं, त्या पद्धतीने तिथे अडकून आहे. त्यामध्ये गोंदियाला अशा अनेक भागांना तो परेशान करत आहे, तर त्यांना सुद्धा सात तारखेच्या पुढे तो पाऊस निघून जाईल, ठीक आहे. आणि तिथून पुढे त्यांना दहा तारखेच्या नंतर परतीचा पाऊस संपून जाईल. तोपर्यंत यांच्या भागामध्ये स्थानिक वातावरणाचा पाऊस कुठे कमी तर कधी जास्त अशा पद्धतीने आहे. पश्चिम महाराष्ट्रातल्या पावसाची जी काही सत्र आहेत तुरळक ठिकाणी व्हायची, कुठे अर्ध्या घंट्याचा कुठे पंधरा मिनिटाचा, हे जे काही सत्र आहे हे सुद्धा सहा तारखेपर्यंत अशाच पद्धतीने स्थानिक वातावरणासारखे राहील. पण आता नेमकं त्या विषयाला हात घालूयात ज्या विषयाच्या तारखा आपण थोड्या मोठ्या आहेत, ज्या ठिकाणी तो पाऊस येऊ शकतो अशा तारखांची माहिती. काळजी करू नका, सर्वदूर तो पाऊस नाहीच. जी काही तीस टक्के आणि चाळीस टक्के व्याप्ती आपण जी काही सांगितलेली ह्या तारखेबद्दल ती पहिले समजून घ्या आणि पुढचा विषय आपण मांडूयात. हा सुद्धा पाऊस नांदेड पट्ट्यामध्ये काही ठिकाणी, चंद्रपूर, गोंदिया वगैरे भागांमध्ये चार, पाच, सहा ते सात तारखेच्या दरम्यान भाग बदलत पद्धतीने कुठे मोठे पडणार आहे आणि सहा तारखेच्या संध्याकाळी याही भागाची त्या अवकाळी पावसातनं सुटका होणार आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये गरमीची लेवल खूप आहे, त्या पद्धतीनं ढगही बनतात, त्यामुळे काही भागांना दहा पाच गावांना दहा पाच गावांना या सोलापूर सारख्या, अहिल्यानगर सारख्या, छत्रपती संभाजीनगर सारख्या, कुठे बीड सारख्या, गेवराई सारख्या पट्ट्यामध्ये, तर परळी आणि लातूर सारख्या पट्ट्यामध्ये तो पाऊस होत आहे. पण तो पाऊस सगळीकडे पडत नाही. नव्वद टक्के भाग त्याने मोकळा ठेवलेला आहे, पण दहा पाच टक्के भागामध्ये तो होत आहे आणि तो होणारही आहे असं मला अगोदर सांगितलेलं आहे. पण आता बऱ्याच जणांनी सोयाबीन सोंगून ठेवली किंवा काही जे सोंगायच्या बाकी आहे त्यांनी बिलकुल घाई करू नका. वातावरण हे सहा ते सात तारखेपासूनच निव्वळ नॉर्मल, आणखी दहा पाच टक्के भागांना जे चालू आहे ना सध्या ते सुद्धा कमी होऊन जाणार आहे. ज्यामध्ये नागपूरचा समावेश होता जास्त बाबतीत, पूर्व विदर्भातलाही साठ सत्तर टक्के भागांना जो काही पाऊस सांगितला होता त्या बाबतीत तोही सहा तारखेच्या संध्याकाळी निघून जाणार आहे. म्हणजे अवघ्या बहात्तर तासामध्ये त्या भागांचीही सुटका तो करणार आहे. ज्या भागांना त्याने धरून परेशान केले त्यामध्ये नांदेड, यवतमाळ जे काही भाग आहे यांची सुद्धा त्या पावसातनं सुटका होणार आहे.
तर आता जे काही पश्चिम महाराष्ट्राकडे म्हणजे आपल्या छत्रपती संभाजीनगरकडे शेतकरी आहेत, या भागातले मका सोंगणी करायची असेल तर तुम्हाला हे स्थानिक वातावरणाचं जाऊन द्यायचं असेल तर चालेल. सहा तारखेपासून पुढे म्हणजे सात आठ तारखेला तुम्ही सोयाबीन सोंग मका सोंगणी वगैरे करू शकता. ठीक आहे. नाशिककरांना मागेच सांगितलं तुम्हाला की तुम्ही आता कांद्याचे बियाणं टाकायला काही हरकत नाही, बुरबुर वगैरे येत राहते, त्याला काही घाबरण्यासारखं नाही. मग तसं जर पाहायला गेलं दिवाळीपर्यंतही बुरबुर वगैरे राहणार आहे दहा पाच ठिकाणी, त्यामुळे मग पेरणीच करायची नाही का? ज्वारीच्या पेरणीच्या काळात सुद्धा पाऊस येत असतो हे तुम्हालाही माहिती आहे. आणि जे काही नागपूर आहे, अमरावती आहे, अकोला परिसर आहे, यांना फक्त हे दोन तीन दिवसच त्रास आहे. तीन पासून पुढे चार पाच सहा, ठीक आहे, हे स्थानिक वातावरणाचे फटके असतात. आणि तुमच्या पलीकडनं मान्सून आता निघला आहे, तो जवळपास ते छत्तीसगड आणि तेलंगणातून जाताना देखील त्याची प्रवाह वाऱ्याची दिशा देखील बदललेली आहे, त्यामुळे या भागामध्ये तो पाऊस थोडा अडकलेला आहे, पण त्या छत्तीसगड आणि तेलंगणा, त्यामुळे हे जे काही पूर्व विदर्भातले नागपूर वगैरे भाग आहेत यांना इथे पाऊस परिणाम करत राहील. मित्रांनो, उद्या म्हणजे तीन ऑक्टोबरला संध्याकाळच्या सहा वाजता मी अंबडच्या लोकेशनला येतोय. अंबडमधून आपण लालवाडीकडे अवघ्या पंधरा ते वीस मिनिटात जाणार आहे, म्हणजे तीन ऑक्टोबरला संध्याकाळी सहाच्या नंतर. घनसावंगीचा टप्पा असेल दोन ते अडीच वाजता, त्यानंतर चार पाच वाजता अंबडचा टप्पा असेल. जे काही बीडमधनं गाड्या येणार आहेत, हिंगोलीमधनं गाड्या येणार आहेत, मराठवाड्यातल्या काही भागातनं ज्या काही गाड्या येणार आहेत त्यांना अंबडमध्ये आपण भेटूयात. सिंदखेड राजा सुद्धा काही परिणाम होणार नाही मोठ्या पावसाचा, काळजी करू नका. तुरळक ठिकाणी तो पाऊस असणार आहे आणि दहा पाच ठिकाणी महाराष्ट्रामध्ये बाराही महिने पाऊस पडत असतो, म्हणजे कोकण किनारपट्टी असेल, कुठे मोठे स्थानिक वातावरणाचा. तुमच्या कमेंट घेतोय, कमेंटकडे बघूया. नाशिक क्षेत्राला पाऊस घाबरण्यासारखा नाही, काळजी करू नका. उगं काय ते भरपूर फटकारे वगैरे पडतील, जास्त नाही. आता चार तारीख बघा, समजून घ्या चार तारीख कुठे आणि कशी आहे. चार तारीख नागपूर, गोंदिया, अकोला, तुळीक भागामध्ये, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया बरोबरच यवतमाळ, नांदेड, लातूर पट्ट्यामध्ये हा पाऊस पडणार आहे. याचे पडसाद मात्र तुरळक ठिकाणी परभणी जिल्ह्यात, बुलढाण्यात मोजक्या ठिकाणी, साताऱ्यात तुरळक ठिकाणी, जालन्यात मोजक्या ठिकाणी असे चार तारखेचे प्रवाह आहेत. त्यानंतर पाच तारखेचा हा पाऊस सुद्धा चंद्रपूर, गोंदिया आहे. सेम जे आज मी चारला सांगितलं तेच घडणार आहे पाचला सुद्धा, आणि फायनली सहाला हा पाऊस ऍक्टिव्ह होऊन निघून जाईल. ठीक आहे. तर याचे प्रभाव जे आहे, याचा जे काही आपल्या भाषेमध्ये सांगायचं म्हणजे याचा जी रेंज आहे ती मराठवाड्यापुरती आणि विदर्भापुरती आहे. आणि तुरळकमध्ये या भागामध्ये जो काही परिसर आहे आपला अहिल्यानगर, नाशिक वगैरे आहे. मित्रांनो, याचे जी काही रेंज आहे अहिल्यानगरमध्ये सुद्धा थांबण्याची जास्त थांबणार नाही, वाऱ्याचे प्रभाव असतील. आणि हे ऑक्टोबर हीट आहे, म्हणजे दिवसा खूप भयंकर ऊन लागेल आणि सकाळी संध्याकाळी थोडा गारवा जाणवू लागेल. अवघ्या पाच सहा दिवस थांबा, सहा सात तारखेनंतर गारवा सकाळचाही वाढणार आहे. ठीक आहे, आता गवतावरती दव बिंदू पडायला सुरुवात झाली आहे. जवळपास आपण आठ वाजेपर्यंत नऊ वाजेपर्यंत जर शेतामध्ये गेलो सकाळच्या तर गवत असं ओलसर दिसतंय. हे दवबिंदू म्हणजे परतीचा मान्सून गेल्याचे संकेत आहेत. ठीक आहे, जय शिवराय काकासाहेब पवार. वसमतला पाऊस असणार आहे आदिनाथ शनिवार चार पाच सहाला, तो सर्वदूर नाहीये, तीस टक्के वीस टक्केच भागांना पडेल. सर्वदूर सारखी नोंद चंद्रपूरला आणि गोंदिया वगैरे भागात आहे. पश्चिम महाराष्ट्राला याचा बिलकुल धाक नाहीये. हा, मात्र काय आहे, काही काही गावाला मुद्दामूनच पाऊस पडतोय, पेंडवालता का होईना, दोन तीन दिवस ते झपकात लावत त्यांनी. तर ते गावांनी काय करायचं, थोडंसं थांबायचं. नऊ तारखेनंतर तुमच्या सोयाबीन, आठ तारखेनंतर तुमच्या सोयाबीन सुरू शकता. सातला पण केलं तर चालेल, काय हरकत नाहीये. आणि जे म्हणताय ना आमच्या शेतामध्ये पाणी खूप आहे, पुढे काही जणांनी पाऊस सांगितलाय, तरी घाबरू नका, ते पाणी ऑटोमॅटिक निसरेल. आता काही महापूर जलप्रलय असे काही येणार नाहीत. आणि हो, आपला लाईव्ह आपण फक्त आता उद्याचे दिवस थांबा, परवापासून आपण कंटिन्यू करणार आहोत लाईव्ह. भले विषय नसला तरी आहे, तुमच्यासोबत ओळख करून घेता येईल. मला महाराष्ट्रातल्या अजूनही जिल्ह्याची माहिती घ्यायची आहे, जसं की कोल्हापूरच्या काही भागांबद्दल, नाशिकबद्दल, काही ठिकाणी पावसाचं गणित जे आहे आपल्याला पुढच्या वर्षासाठी अजून दुप्पट वाढवायचं आहे. हा यंदा दिलेला अभ्यास माझा कमी होता, पण यापेक्षाही दुप्पट म्हणजे बी लावायचं कधी, ठीक आहे, इथपर्यंत आपल्याला ती मजल मारायची आणि जितके होईल तितके जिल्हे कनेक्ट करायचे. अंबडला, रोहिलागडला एवढा मोठा काही पाऊस होणार नाही मित्रांनो. हा पाऊस गेलाच जमाय, मागेच म्हटलं हा पाऊस मराठवाड्यासाठी, पश्चिम महाराष्ट्रासाठी आणि खानदेशसाठी गेलाच जमाय. फक्त दहा पाच दहा पाच गावांना तो होत राहणार आहे. या तारखा संपूस कोणत्या, या दोन तीन चार पाच सहा ज्या तारखा आहेत या अशा. आणि तो अडकलाय कुठे, पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यामध्ये, म्हणजे नांदेडमध्ये अडकलेला सध्या, यवतमाळमध्ये अडकलेला आहे तो, नागपूरमध्ये अडकलेला आहे, त्याचीही सुटका होणार आहे सहा तारखेनंतर. त्यामुळे पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांनी थोडं थांबावंच, पश्चिम महाराष्ट्र शेतकऱ्यांना काही अडचण नाहीये कामे करण्यासाठी. हा, मात्र संध्याकाळी झाकून ठेवत जा, कारण की एखादा फटकारा त्या गाव दहा पाच गावाचं जे काय आपण नाव नाही घेऊ शकत, पण ते दहा पाच गाव अडकू शकतात. सर्वदूरची व्याप्ती आता राहिलेली नाहीये. सतीश काकडे सर, आपल्याही भागात पावसाची मोठी व्याप्ती नाहीये. सोलापूरला देखील काळजी कांबळे सर, सर्वदूर पाऊस नाही आता.
नागपूर वगैरे पूर्व विदर्भ, थोडाफार सोलापूरच्या काही भागामध्ये दहा पाच दहा पाच गावांत पाऊस होणार. नुकसान करणार नाही पुराणिक सर, तो नुकसान करणारा फक्त पूर्व विदर्भामध्येच आहे. म्हणजे वारंवार सांगतो तुम्हाला मी, चंद्रपूर, गोंदिया वगैरे भाग, तिथून खाली वर्ध्यापासून खालचा भाग, अकोला हे सुद्धा त्याच्यामध्ये थोडाफार आहे, पण अमरावती वगैरे भाग आहे, म्हणजे तिकडे जिल्हे विदर्भातले. आणि हिंगोलीपासून यवतमाळ, नांदेड, लातूरचे पण पूर्वेकडील भाग, थोडाफार परभणीचा एरिया, अशा पद्धतीची मजल आहे. ठीक आहे, हिंगोली पण थोडंफार घेऊ शकतो तो चार पाच सहाला. आणि त्याच भागांमध्ये काही ठिकाणी चांदणभरी पाऊस होऊ शकतो, दहा पाच दहा पाच गावांना तिथे सुद्धा. आता काही ठिकाणी नुसतं पत्रावून पाणी वगैरे. आपल्या मराठवाड्यात जालन्याची परिस्थिती, बुलढाण्याची परिस्थिती आणि संभाजीनगरची परिस्थिती, बीडची परिस्थिती ही सुद्धा कुठे मोठे पाऊस पडेल, कारण गरमीची लेवल खूप वाढणार आहे. ठीक आहे, फक्त काय करायचंय, संध्याकाळच्या वेळेला आपण दिवसा आपल्याला ते अडथळा नाहीच, मराठवाड्यात नाही, पश्चिम महाराष्ट्रात, संध्याकाळी ती गरमीच्या लेवलमुळे ती ढगा बनत आहेत. बीड असेल, धाराशिव असेल, इथे तुरळक ठिकाण पडेल नक्कीच. मित्रा, प्राईम मेंबरशिपचा लाईव्ह आपण घेऊयात परवापासनं आणि त्यामध्ये पेरणीचं नियोजन देखील सांगण्याचा प्रयत्न करेल, तसं ह्यातही माहिती देईल. आणि विषय असा आहे की आता थंडीसुद्धा अजूनही सकाळच्या आणि संध्याकाळच्या थंडीमध्ये अवघ्या सहा दिवसामध्ये वाढ होते. म्हणजे येणाऱ्या आठ ते नऊ तारखेपासून थंडीमध्ये थोडी थोडी वाढ होईल आणि चांगली कडाक्याची थंडी बावीस ऑक्टोबरपासून पुढे आहे.